जसे कर्म असते तसे जन्मही असतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की प्रत्येक जीवाचा पुनर्जन्म होतो. माणूस ज्या स्वरूपात कर्म करतो त्याच स्वरूपात जन्माला येतो. मित्रांनो, मृत्यू हे एक सत्य आहे जे कोणीही टाळू शकत नाही, परंतु मृत्यूनंतर आपला पुढचा जन्म कोणत्या स्वरूपात असेल हे आपल्याला माहिती नाही. परंतु गरुड पुराणात जन्म आणि मृत्यूच्या कर्मांबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तर गरुड पुराणाच्या ज्ञानाने आणि सादरीकरणाने सुरुवात करूया की माणसाचा मृत्यूनंतर कोणत्या स्वरूपात जन्म होईल. नमस्कार मित्रांनो, आमच्या vegla vishay चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, गरुड पुराणाच्या या माहितीपूर्ण सादरीकरणात हरवून जाण्यापूर्वी आम्ही तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ अर्ध्या मनाने पाहण्याची चूक करू नका, कारण ही गरुड पुराणाची ज्ञान वाढवणारी सादरीकरण आहे. तुमच्या जीवनाशी संबंधित गरुड पुराणाचे हे रहस्यमय ज्ञान जाणून घेतल्यानंतर तुमच्या जीवनाशी संबंधित सर्व लोभ, क्रोध आणि आसक्ती संपेल. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की गरुड पुराणातील गोष्टी कधीही अर्ध्या मनाने ऐकू नयेत, कारण अर्ध्या मनाचे ज्ञान नेहमीच विषासारखे असते. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ न वगळता शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहून देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करा. चला मित्रांनो, जाणून घेऊया. गरुड पुराणात श्रीकृष्णाने सांगितले आहे की प्रत्येक मनुष्य आपल्या आयुष्यात चांगले आणि वाईट कृत्ये करतो, कारण त्याला त्याच्या कर्मांची जाणीव नसते. जो माणूस चांगले कर्म करतो त्याला मोक्ष मिळतो, तर जो वाईट कर्म करतो तो कीटक किंवा खालच्या योनीत जन्माला येतो. चला मित्रांनो, गरुड पुराण स्कंद पुराणात सांगितलेल्या कथेद्वारे आपण माणसाच्या कर्मांबद्दल जाणून घेऊया की माणूस त्याच्या भूतकाळातील कर्मांचे फळ कसे भोगतो. आज आपण तीच कहाणी जाणून घेऊया जी स्वतः श्रीकृष्णाने नारदांना सांगितली होती. मित्रांनो, द्वारका नगरीत श्रीकृष्ण आपल्या दिव्य सिंहासनावर बसले होते, तेव्हा त्यांच्याकडे नारद नारायण नारायणाचा जप करत पोहोचले. त्यांनी नतमस्तक होऊन म्हटले, हे प्रभो, तुम्हाला भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य माहीत आहे. तुम्हाला माहिती आहे की जो माणूस मानव म्हणून जन्माला येतो तो त्याच्या भूतकाळातील कर्मांचे फळ भोगतो. हे प्रभो, मला हे जाणून घ्यायचे आहे की पापी व्यक्तीच्या आत्म्याने मृत्यूनंतर त्याचे शरीर सोडल्यानंतर त्याच्या आत्म्याचे काय होते, त्याला कधी मोक्ष मिळतो का किंवा तो विविध जन्मांमध्ये दुःख सहन करत राहतो. मित्रांनो, नारदांचे म्हणणे ऐकून भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे नारद, हा प्रश्न खूप खोल आणि महत्त्वाचा आहे, जो मानवजातीच्या जीवन कर्मावर आणि त्याच्या परिणामांवर आधारित आहे. मी तुम्हाला एक अशी कथा सांगेन जी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईलच, शिवाय प्रत्येक मानवासाठी एक इशारा आणि प्रेरणा देखील असेल. तुम्ही ही कथा शेवटपर्यंत खूप काळजीपूर्वक ऐका. कृष्ण म्हणाले, हे नारद, ही कथा गरुड पुराणातील आहे आणि जो कोणी ही कथा अर्धी ऐकतो त्याला मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो, कारण अर्धज्ञान हे विषासारखे असते. कृष्णाने नारदांना सांगितले आहे की या कलियुग भरलेल्या जगात जो व्यक्ती ही कथा शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐकेल आणि ती समजून घेईल, त्याला या जगातील सर्व पाप, क्रोध आणि आसक्तीपासून मुक्तता मिळेल. मग भगवान श्रीकृष्ण नारदांना ती कथा ऐकवतात. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, नारद, प्राचीन काळी एका गावात देवश्री नावाचा एक माणूस राहत होता. तो खूप श्रीमंत होता, पण तो तितकाच क्रूर, स्वार्थी आणि अनितिमान होता. त्याचे आयुष्य फक्त सुखसोयींमध्ये आणि इतरांचा अपमान करण्यात गेले. देवश्रीचे आईवडील वृद्ध झाले होते. त्यांनी आयुष्यभर कष्ट करून त्याला सुखसोयी दिल्या होत्या, पण देवश्रीने त्याच्या आईवडिलांना आयुष्यातून हाकलून लावले. त्याने त्याच्या आईवडिलांना जनावरांसारखे घराच्या एका कोप्यात ठेवले. तो त्यांना नीट जेवूही देत नव्हता आणि त्यांची काळजीही घेत नव्हता. एके दिवशी त्याची आई रडत रडत म्हणाली, बेटा, तुला वाढवण्यासाठी आम्ही आमच्या आयुष्यातील सर्व सुखसोयींचा त्याग केला, आज हे आमचे ठिकाण आहे का? देवश्रीने कठोर स्वरात उत्तर दिले, तुम्ही दोघेही आता माझ्या कामाचे नाही आहात, मी तुम्हाला आता सहन करू शकत नाही. देवश्री केवळ त्याच्या पालकांबद्दलच नाही तर इतरांबद्दलही निर्दयी होता. तो गरिबांचे शोषण करत असे, निष्पाप प्राण्यांची हत्या करत असे आणि खोटेपणा आणि कपटाने आपले साम्राज्य वाढवत असे. त्याला खात्री होती की त्याच्या संपत्ती आणि शक्तीमुळे कोणीही त्याचे नुकसान करू शकत नाही. वेळ निघून गेला आणि एके दिवशी देवश्रीचा मृत्यू झाला. त्याचा आत्मा यमलोकात पोहोचला, जिथे धर्मराज त्याच्या कर्मांचा हिशेब देत होते. धर्मराज कठोर स्वरात म्हणाले, देवश्री, तुझ्या आयुष्यात असे एकही कर्म नाही ज्याला पुण्य म्हणता येईल. तू फक्त तुझ्या स्वार्थासाठी पाप केले आहेस. तुम्हाला नरकाचे भयंकर यातना सहन कराव्या लागतील. त्यानंतर तुम्हाला अशा योनींमध्ये जन्म घ्यावा लागेल जिथे फक्त दुःखच आहे. यमदूतांनी देवश्रीला नरकाच्या विविध प्रदेशात नेले. निष्पाप प्राण्यांना मारण्याच्या पापासाठी त्याला अग्नीच्या कुंडात जाळले.
नंतर त्याला दगडाचा यातना देण्यात आला, जिथे त्याने त्याच्या पालकांचा अपमान केला म्हणून त्याला लोखंडी दगडाने चिरडण्यात आले. नंतर त्याला अंधाराची शिक्षा देण्यात आली, जिथे त्याने गरिबांचे शोषण केले आणि एका खोल अंधारात टाकण्यात आले, जिथे त्याला भीती आणि वेदना अनुभवल्या. नंतर त्याला भूक आणि तहानची शिक्षा देण्यात आली, जिथे त्याला तहान लागली पण त्याला फक्त विष प्यायला दिले गेले. नंतर पुनर्जन्माचे चक्र परत आले, जिथे त्याने नरकाचे यातना सहन केल्या. धर्मराजाने जाहीर केले की आता त्याला त्याच्या कर्मानुसार पशु योनीमध्ये जन्म घ्यावा लागेल. देवश्री गिधाड म्हणून जन्माला आला. त्याला मानेचे मांस खावे लागले आणि तो नेहमीच असुरक्षित आणि लोभी होता. पण त्याचे दुःख येथेच संपले नाही. पुढच्या अनेक जन्मात त्याने कीटक, साप आणि इतर नीच प्रजाती म्हणून जन्म घेतला. अनेक प्रजातींमध्ये भटकल्यानंतर देवश्रीच्या आत्म्याने तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. पुढच्या जन्मात तो एका गरीब शेतकरी म्हणून जन्माला आला. त्याने आपले जीवन धर्म आणि दानाच्या मार्गावर समर्पित केले. त्याने आपल्या पालकांची सेवा केली, इतरांना मदत केली आणि देवाचे ध्यान केले. नंतर दुसऱ्या जन्मात तो एक महान पुरुष म्हणून जन्माला आला. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण स्वप्नात आले आणि म्हणाले, आता तू ख्या मनाने तुझ्या पापांचे प्रायश्चित्त केले आहेस. तुझ्या सत्कर्मांनी तुझी पापे धुवून टाकली आहेत. आता तुला मानव जन्मात मोक्षाची संधी मिळेल. सेवा, सत्य आणि धर्माचे पालन करत राहा मित्रांनो. मग कथा संपल्यानंतर श्रीकृष्ण नारदाला म्हणाले, हे नारदा, हे जग कर्मांचा आरसा आहे. जसे पेरले जाते तसेच उगवले जाते. माणसाने नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की आईवडिलांची सेवा करणे, इतरांना मदत करणे आणि देवाचे ध्यान करणे हाच सर्वात मोठा धर्म आहे. जो माणूस आपल्या आईवडिलांचा अनादर करतो, जो इतरांना दुखावतो, त्याला केवळ नरकात भयंकर यातना मिळत नाहीत, तर सर्व जन्मात तो दुःख भोगतो. परंतु जो आपले कर्म सुधारतो तो या चक्रातून मुक्त होऊ शकतो. हे जग एक संधी आहे. धर्म, सत्य आणि सेवा हे माणसाचे जीवन आहे. माणसाने हे समजून घेतले पाहिजे की मृत्यूनंतर फक्त त्याची चांगली कृत्येच त्याच्यासोबत जातात. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की जीवन नाजूक आहे, परंतु कर्मांचे चक्र अंतहीन आहे. प्रत्येक पापाची शिक्षा आणि प्रत्येक चांगल्या कर्माचे फळ निश्चित आहे. मित्रांनो, पालकांच्या चरणी स्वर्ग आहे आणि त्यांचा आदर आणि सेवा हाच सर्वात मोठा धर्म आहे. जो हे सत्य समजून घेईल तो केवळ या जन्मातच आनंदी राहणार नाही, तर मृत्यूनंतरही शांती आणि मोक्ष मिळवेल.
हे मानवा, आपल्या कर्मांकडे लक्ष दे, स्वार्थ, पाप आणि अहंकार सोडून दे. धर्म, सत्य आणि सेवा स्वीकार करणे हेच जीवनाचे सर्वात मोठे सत्य आणि मार्ग आहे. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला शिकवते की माणसाचे जीवन त्याच्या मृत्यू आणि पुनर्जन्माच्या वेळी त्याच्या कर्मांनुसार असते. गरुड पुराण आपल्याला केवळ मृत्यूनंतरच्या मार्गाबद्दलच शिकवत नाही, तर वर्तमान जीवन कसे जगायचे हे देखील शिकवते, जेणेकरून आपला पुढचा जन्म सर्वोत्तम होईल आणि आपण मोक्षाकडे वाटचाल करू शकू. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक मानवाचा पुढचा जन्म त्याच्या मागील कर्मांनुसार ठरवला जातो. गरुड पुराणात असेही सांगितले आहे की प्रत्येक सजीवाचा पुनर्जन्म होतो, म्हणजेच प्रत्येक जीव मृत्यूनंतर पुन्हा जन्म घेतो. मित्रांनो, हिंदू धार्मिक ग्रंथांनुसार प्रत्येक मानवाचा पुनर्जन्म त्याच्या मागील कर्मांनुसार निश्चित केला जातो. परंतु मित्रांनो, प्रत्येक मानवाला हे जाणून घेण्याची उत्सुकता असते की आपला पुढचा जन्म कोणत्या स्वरूपात असेल, मानव म्हणून की कुत्रा किंवा मांजर म्हणून. मित्रांनो, मनात नेहमीच गोंधळ असतो की आपण कोणता क्रम पाळावा जेणेकरून आपला पुढचा जन्म पुन्हा मानव म्हणून होईल की किडे मकोडे म्हणून की प्राण्यामध्ये. काही लोकांच्या मनात हा प्रश्न देखील असतो की ते स्त्री म्हणून जन्माला येतील की पुरुष म्हणून की किन्नर म्हणून. मित्रांनो, हे सर्व प्रश्न गरुड पुराणात नमूद केले आहेत. आज आपण त्या सर्व प्रश्नांची उत्तरे एकाच व्हिडिओमध्ये देणार आहोत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. गरुड पुराणात म्हटले आहे की जीवन हे पेरलेल्या शेतासारखे आहे. शेतात तुम्ही जे बी पेरता त्याचे फळ तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे माणूस त्याच्या कर्माचे फळ घेतो. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात सत्य, प्रेम आणि सेवेचे बी पेरले असेल तर त्याचा पुढचा जन्म त्याच्या कर्मानुसार उच्च जातीत असेल. त्या व्यक्तीचा पुढचा जन्म अशा जातीत असेल जिथे त्याला सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक शक्ती मिळेल. परंतु जर एखाद्या व्यक्तीने आपल्या आयुष्यात मत्सर, हिंसा आणि लोभाचे बी पेरले असेल तर त्याला त्याच्या कर्माचे फळ नक्कीच भोगावे लागेल. तीच कर्मे माणसाचा पुढचा जन्म अंधकारमय बनवतात. तो माणूस प्राणी, कीटक, कुत्रा किंवा मांजर अशा खालच्या जातीत जन्म घेतो. त्यामुळे त्या माणसाचा आत्मा नरकातही जातो, जिथे आत्म्याला विविध यातना दिल्या जातात. मित्रांनो, गरुड पुराणात म्हटले आहे की मृत्यूच्या क्षणी तुमचे शेवटचे विचार आणि भावना तुमचा पुढील जन्म ठरवतात. जर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी मन शांत असेल आणि देवाला समर्पित असेल तर आत्मा उच्च लोकांमध्ये जातो.
त्याचवेळी जर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी मन अस्थिर असेल आणि सांसारिक इच्छांमध्ये अडकले असेल तर आत्म्याला पुनर्जन्माच्या चक्रात परत जावे लागते. गरुड पुराण आपल्याला असेही सांगते की आत्म्याच्या पुनर्जन्माचा उद्देश आत्म्याला शुद्ध करणे आहे. आत्मा आपल्या कर्मांचे फळ उपभोगण्यासाठी आणि देवाकडे जाण्यासाठी वारंवार जन्म घेतो. मित्रांनो, हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये असे नमूद केले आहे की जन्माला येणारा प्रत्येक मानव निश्चितच मरेल. जर एखाद्या मानवाने आपल्या जीवनात चांगली कृत्ये केली असतील तर तो उच्च जातीत जन्माला येतो. जर एखाद्या मानवाने पापी कृत्ये केली असतील तर त्याला कनिष्ठ जातीत किंवा वेदनादायक जीवनाचा सामना करावा लागतो. हे त्याच्या कर्मांच्या आधारे घडते. मित्रांनो, मनुष्य जे काही चांगले किंवा वाईट कृत्य करतो ते एका अदृश्य ऊर्जेच्या रूपात त्याच्यासोबत राहते. मृत्यूनंतर आत्मा त्याच्या कर्मांच्या आधारे पुढील प्रजाती किंवा जीवन निवडतो. मित्रांनो, गरुड पुराण हा हिंदू धर्माचा एक पवित्र ग्रंथ आहे, ज्यामध्ये मृत्यू, पुनर्जन्म आणि कर्माच्या फळांबद्दल सविस्तर वर्णन आढळते. हे शास्त्र विशेषतः मृत्यूनंतर आत्म्याच्या प्रवासाबद्दल, पापी आणि सद्गुणी माणसाच्या पुनर्जन्माबद्दल सांगते आणि तो त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मांनुसार वेगवेगळ्या प्रजातींमध्ये जन्म घेतो. मित्रांनो, गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जातो, जिथे त्याच्या कर्मांचा हिशोब केला जातो. कर्मांच्या आधारे आत्म्याला स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवला जातो. जर आत्म्याने अनेक पापे केली असतील तर आत्मा नरकाचे यातना सहन करतो आणि नंतर खालच्या प्रजातींमध्ये जन्म घेतो. जर आत्म्याने पुण्यकर्म केले असेल तर तो आत्मा स्वर्गात आनंद उपभोगतो आणि नंतर पुन्हा मानव स्वरूपात जन्म घेतो. मित्रांनो, आता गरुड पुराणानुसार श्रीकृष्णाने सांगितले आहे की मानवाने चुकूनही हे 5 पाप करू नये. जर मनुष्याने चुकूनही हे केले तर त्याचा पुढचा जन्म खालच्या स्वरूपात होतो, जसे की कीटक मांजरीच्या रूपात जन्माला येतो. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, कारण गरुड पुराणानुसार ही सर्व माहिती सांगण्यात आली आहे. हा व्हिडिओ मध्येच सोडण्याची चूक करू नका. तर हे माहितीपूर्ण सादरीकरण शेवटपर्यंत पहा. पहिला क्रमांक म्हणजे आईवडिलांचा अपमान आणि अनादर. मित्रांनो, जो माणूस आपल्या आईवडिलांचा अपमान करतो किंवा त्यांची सेवा करत नाही किंवा त्यांना दुखावतो, त्याला पुढच्या जन्मात साप, विंचू किंवा इतर भयानक प्राण्याप्रमाणे अत्यंत नीच जातीत जन्म घ्यावा लागतो. त्या व्यक्तीला त्याच्या दुष्कृत्यांची शिक्षा भोगावी लागते.
गरुड पुराणातील धार्मिक संदर्भानुसार असे म्हटले आहे की स्वर्ग आई वडिलांच्या चरणी आहे आणि त्यांची सेवा करणे हे सर्वात मोठे पुण्य आहे. दुसरा क्रमांक म्हणजे अहंकार आणि अभिमान. मित्रांनो, जर अहंकारी व्यक्ती इतरांना कमी लेखतो, इतरांचा अनादर करतो आणि स्वतःला सर्वात श्रेष्ठ मानतो, तर त्याचा पुढचा जन्म अशा जातीत होतो जिथे त्याला कुत्रा किंवा गाढवासारखे अपमानास्पद जीवन जगावे लागते. मित्रांनो, अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. गरुड पुराणात असे म्हटले आहे की अहंकारी माणसाला मोक्ष मिळत नाही. क्रमांक 3, खोटे बोलणे आणि फसवणूक. मित्रांनो, जो माणूस खोटे बोलतो आणि इतरांना फसवतो त्याला अशा जीवनात ठेवले जाते जिथे त्याला स्वतःला फसवणूक आणि अपमानाचा सामना करावा लागतो. असे लोक मृत्यूनंतर दुःख सहन करतात आणि पोपट किंवा इतर बोलणाऱ्या पक्षाच्या गर्भाशयात जन्म घेतात. क्रमांक 4, चोरी किंवा फसवणूक. मित्रांनो, जो माणूस चोरी आणि फसवणूक करून कोणाची संपत्ती मिळवतो आणि कोणाचा विश्वासघात करतो आणि जर त्याने त्याचे मन दुखावले तर त्या व्यक्तीला पुढच्या जन्मात गरिबी आणि अपमानाचे जीवन जगावे लागते आणि तो उंदीर कोल्ह्याच्या पोटी जन्माला येतो. मित्रांनो, महाभारतानुसार प्रामाणिकपणा आणि सत्याचे पालन केल्याने माणसाला उंची गाठावी लागते. पाचवा क्रमांक स्वार्थ आणि लोभ आहे. मित्रांनो, स्वार्थी असलेल्या व्यक्तीला पुढच्या जन्मात असे जीवन जगावे लागते जिथे त्याला त्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. पुढच्या जन्मात व्यक्ती अशा गर्भात जन्माला येते जिथे तो नेहमीच भुकेलेला, तहानलेला आणि असमाधानी राहतो, जसे डुक्कर कोशात जन्माला येतो. मित्रांनो, गीतेत म्हटले आहे की लोभ जीवनाचा नाश करतो. मित्रांनो, माणसाचे कर्म त्याचे पुढचे आयुष्य ठरवतात. गरुड पुराण, स्कंद पुराण आणि गीता यासारख्या धार्मिक ग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की चांगले कर्म माणसाला मोक्षाकडे घेऊन जातात, तर वाईट कर्म त्याला कनिष्ठ जातीत जन्म घेण्यास भाग पाडतात. म्हणून आपण नेहमी धर्म, सत्य आणि दान यांचे पालन केले पाहिजे आणि आपले जीवन योग्य मार्गावर चालवले पाहिजे. मित्रांनो, गरुड पुराण शिकवते की मृत्यूनंतरचे जीवन हे आपल्या कर्मांचे परिणाम आहे. हे ग्रंथ आपल्याला हे समजून घेण्यास प्रेरित करते की आपल्या जीवनात धर्म, सत्य आणि दानाचे पालन करणे हे सर्वात मोठे कर्तव्य आहे, आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि पुढच्या जन्मात उच्च जन्म मिळविण्यासाठी.
माणसाने आपल्या कर्मांची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, गरुड पुराणात सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि सत्याच्या मार्गावर चाला. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा आणि आमच्या वेगळा विषय चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचेल. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. राधे राधे.